अमित शाहांकडून वारंवार छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख करण्यात आला. अमित शाह हे औरंगजेबाच्या थडग्याला समाधी म्हणतात. खासदार संजय राऊतांनी पत्रकार परिषदेत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावरती टीका केलेली आहे.
तुम्ही अमित शहांचं भाषण ऐका, त्याने शिवाजी महाराज उल्लेखच केलेला नाही. शिवाजी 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 एकेरी उल्लेख. हा, एरवी शिवाजी महाराज नाही म्हणाल तर याद राखा, ते छत्रपती होते. छत्रपती होतेच हो. मग ते छत्रपती होते किंवा आहेत आणि महाराज आहेत हे या देशाच्या गृहमंत्र्यांना माहीत नाही. आणि ते रायगडावरती येऊन शिवाजी महाराजांवरती महाराष्ट्राला ज्ञान देतात. हे कुठले ज्ञानदेव आम्हाला ज्ञान देणारे? आम्ही ज्याला थडगं म्हणतो त्याचा उल्लेख काल देशाच्या गृहमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर, मेघडंबरीसमोर औरंगजेबाची समाधीचा दर्जा दिला. बरं का हिंदुत्ववाद्यानो, नकली हिंदुत्ववाद्यानो, औरंगजेबाच्या थडग्याला देशाच्या गृहमंत्र्यांनी काल रायगडावरून छत्रपतींच्या साक्षीनं समाधीचा दर्जा दिला. यासारखं या महाराष्ट्राच्या जीवनात वाईट ते काय होणार?